धारावीमध्ये तणावपूर्ण स्थिती निर्माण झाल्यानंतर विरोधकांनी गृहमंत्रालयावर प्रश्न उपस्थित केले. राज्यात सातत्यानं तणाव कसे निर्माण होतात असा सवाल सुप्रिया सुळेंनी उपस्थित केलाय. तर गृहमंत्र्यांनी या प्रकरणात लक्ष घालावं अशी मागणी संजय राऊतांनी केली आहे. तर जिहादी लोकांना राज्यात शरिया कायदा लागू करायचा आहे असं नितेश राणे म्हणाले.
दुर्दैव आहे की सातत्याने maharashtra सरकार हे सातत्याने लॉ अँड ऑर्डर याच्या बाबतीत गृह मंत्रालय पूर्णपणे फेल झालेलं आहे. हे तणाव सातत्याने संपूर्ण maharashtra त सारखे कसं होतात? भारतीय जनता पक्ष सत्तेत असल्यावरच वाचाळवीर कसे या राज्यात येत आहेत ह्याचाही अभ्यास कोणीतरी केला पाहिजे.
सर, मुंबईच्या धारावीमध्ये तणावपूर्ण स्थिती निर्माण झाली आहे. मशिदीचा भाग पाडण्यासाठी अधिकारी आले होते आणि वाद झाला.
त्याच्यावरती गृहमंत्र्यांनी लक्ष घातलं पाहिजे. काही प्रमुख लोक धारावीतले सर्वपक्षीय आयुक्तांना भेटलेले आहेत, नेत्यांना भेटतायत. शांतपणे मुंबईमध्ये यातले मार्ग निघावे लागतात.
आजची झालेली धारावीची घटना हे उत्तम उदाहरण आहे की कुठल्या पद्धतीने आमच्या देशात राहायचं, आमचं खायचं, पण कायदा शरिया कायदा पाळायचा. पोलीस प्रशासन आणि महापालिकेने वेळेत ते काढून टाकावं, नाहीतर उद्या तिथे अगर परिस्थिती बिघडली त्याचे जबाबदार आम्ही नाही, असं स्पष्ट आजच्या निमित्ताने तुम्हाला सांगतो.